नमस्कार मित्रांनो, आपली शेती डिजिटल शेती या यूट्यूब चॅनल तुमचे स्वागत आहे. अत्यंत महत्त्वाचे अपडेट घेऊन तुमच्यापर्यंत आलेलो आहे मित्रांनो, त्यामुळे या व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. त्या अगोदर तुम्ही जर का या चॅनलला नवीन असाल तर आत्ताच सबस्क्राईब करून घ्या. आपण या चॅनलवरती असेच रोजचे हवामानाचे अंदाज देत असतो. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, अत्यंत महत्त्वाचे अपडेट आहे. राज्यातील पुढील काही दिवसांमध्ये जोरदार असा अवकाळी पावसाचा फटका आपल्याला बसताना दिसणार आहे. त्यामध्ये पाहायचे झाले तर आपल्याला दिसेल की आपण जर का धाराशिव जिल्ह्यातील बार्शी, वैराग, तुळजापूर या भागांमध्ये पुढील काही दिवसांमध्ये अवकाळी पावसाचा जोरदार असा फटका आपल्याला बसताना दिसणार आहे. हलक्या ते मध्यम सरी आपल्याला पावसाच्या या भागांमध्ये आपल्याला पडताना दिसू शकतात. सोलापूर जिल्ह्यामध्ये सुद्धा अक्कलकोट, मोहोळ, सोलापूर या भागामध्ये उद्या आणि परवा दोन दिवस आपल्याला ढगाळ वातावरणासह जोरदार असा पाऊस या भागांमध्ये पडताना दिसणार आहे. त्याबरोबरच लातूर जिल्ह्यामध्ये सुद्धा पाहायचे झाले तर आपल्याला दिसेल की येथील औसा, उदगीर, निलंगा या भागामध्ये जोरदार असा पाऊस आपल्याला पडताना दिसू शकतो. तर काही भागामध्ये ढगाळ वातावरण हे राहताना आपल्याला दिसणार आहे. आपण जर का पाहत असाल तर आपल्याला दिसेल की राज्यातील काही जिल्ह्यांमध्ये जोरदार असा पाऊस आपल्याला पडताना दिसू शकतो. नांदेड जिल्ह्यामध्ये सुद्धा आपण जर का पाहायचे झाले तर आपल्याला दिसेल की येथे सुद्धा काही भागांमध्ये आज ढगाळ वातावरणासह आपल्याला पावसाच्या हलक्या ते मध्यम सरी पडताना दिसू शकतात. आपण स्क्रीनवरती पाहत असाल तर आपल्याला दिसेल की या भागामध्ये सुद्धा हवामान विभागाने पावसाचा असा इशारा दिलेला आहे. त्यासोबतच विदर्भातील चंद्रपूर जिल्ह्यामध्ये सुद्धा आपल्याला जोरदार असा पाऊस आज पडताना दिसू शकतो. चंद्रपूर जिल्ह्यातील बहुतांश भागामध्ये ढगाळ वातावरणासह जोरदार असा पावसाचा इशारा आज हवामान विभागाने दिलेला आहे. त्याला लागूनच असलेल्या गडचिरोली जिल्ह्यामध्ये सुद्धा आपण पाहायचे झाले तर आपल्याला दिसेल की गडचिरोली जिल्ह्यामध्ये सुद्धा आज पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवलेली आहे. त्यासोबतच विदर्भातील भंडारा आणि गोंदिया जिल्ह्यामध्ये सुद्धा काही भागांमध्ये आपल्याला पावसाची शक्यता दिसत आहे. या भागाला सुद्धा आज ढगाळ वातावरणासह पावसाचा इशारा हवामान विभागाने दिलेला आहे. त्यामुळे येथे सुद्धा पावसाची शक्यता आपल्याला दिसत आहे. त्यासोबतच मित्रांनो, पाहायचे झाले तर राज्यातील बहुतांश भागामध्ये आज ढगाळ वातावरण राहत आहे. त्यामध्ये अकोला आणि अमरावती जिल्ह्याचा सुद्धा समावेश आहे. येथे जर का पाहायचे झाले तर आपल्याला दिसेल की या भागामध्ये सुद्धा आज ढगाळ वातावरण काही प्रमाणात राहणार आहे. धुळे आणि जळगाव जिल्ह्यामध्ये सुद्धा विखुरलेल्या स्वरूपाचे असे ढगाळ वातावरणही असणार आहे. काही भागामध्ये पावसाच्या हलक्या सरीसुद्धा आपल्याला या ठिकाणी उत्तर महाराष्ट्रामध्ये पडताना दिसू शकतात. हवामान विभागाने तसा इशारासुद्धा या भागाला दिलेला आहे. त्यासोबत पश्चिम महाराष्ट्रातील पुणे जिल्ह्यामध्ये सुद्धा आज तुरळक प्रमाणामध्ये ढगाळ वातावरणासह पुढील काही दिवसामध्ये अवकाळी पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवलेली आहे. त्यानुसार या भागाला सुद्धा पावसाचा फटका बसताना आपल्याला दिसू शकतो. आपण जर का पाहत असाल तर आपल्याला दिसेल की सोबतच लागून असलेल्या अहिल्यानगरमध्ये सुद्धा आपल्याला ढगाळ वातावरणासह पावसाची शक्यता दिसत आहे. या भागाला सुद्धा जोरदार असा पाऊस आपल्याला पडताना दिसू शकतो.
अहिल्यानगरमध्ये हवामान विभागाने पुढील काही दिवस ढगाळ वातावरणासह पावसाची शक्यता वर्तवलेली आहे. त्यामुळे या भागांमध्ये सुद्धा आपल्याला ढगाळ वातावरणासह पावसाची शक्यता दिसत आहे. एकंदरीतच मित्रांनो, सोबतच पाहायचे झाले तर आपल्याला दिसेल की लागून असलेल्या बीड जिल्ह्यामध्ये सुद्धा आज ढगाळ वातावरण राहणार आहे. बीड जिल्ह्यातील गेवराई, माजलगाव, परळी, कैज या भागांमध्ये आज आपल्याला ढगाळ वातावरण हे पाहायला भेटू शकतो. त्यासोबतच जर का पाहायचे झाले तर आपल्याला दिसेल की छत्रपती संभाजीनगर आणि जालना जिल्ह्यामध्ये सुद्धा आपल्याला पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवलेली आहे. त्यासोबतच ढगाळ वातावरणसुद्धा या भागात राहत आहे. हिंगोली आणि वाशिम जिल्ह्यामध्ये सुद्धा आपल्याला ढगाळ वातावरणासह काही प्रमाणामध्ये विखुरलेल्या स्वरूपाचे असे ढगाळ वातावरण या भागामध्ये पाहायचं आपल्याला दिसत आहे. एकंदरीत मित्रांनो, जर का पाहायचे झाले तर राज्यातील बहुतांश जिल्ह्यामध्ये पुढील काही दिवसात पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवलेली आहे. अधिक माहितीसाठी आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद मित्रांनो.